केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारनं जनसुरक्षा बिल व एकोणतीस कामगार कायदे रद्द करून नवीन चार लेबर कोड बिल विधानसभेत बहुमताच्या जोरावर मंजूर करण्याचा निर्णय घेतला. सरकारच्या या निर्णयामुळे कामगार कष्टकरी वर्ग देशोधडीला लागणार आहे. सदरचं कामगार विरोधी तसंच जनविरोधी बिल सरकारनं लागू करू नये, तसंच कामगार विरोधी व कॉर्पोरेट धार्जिण्या चार श्रमसंहिता मागे घेऊन कामगारांच्या बाजूनं कायदे करा, तसंच त्याची कडक अंमलबजावणी करा, कामगार कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक शिक्षेची कारवाई करा, लोकशाही तसंच स्वातंत्र्यावर हल्ला करणारे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, सर्व कामाच्या ठिकाणी महिलांना सुरक्षेची हमी, स्थानिक पातळीवर लैंगिक छळ विरोधी तक्रार निवारण समित्यांचं गठन करा, या सर्व मागण्या घेऊन सिटूच्या वतीनं संपूर्ण राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
श्रमिकांच्या एकजुटीचा, श्रमिकांच्या एकजुटीचा, सी I T U जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. संघटनांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारं मोदी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. कामगार विरोधी श्रमसंहिता रद्द करा, कामगार विरोधी चार श्रमसंहिता रद्द करा.
या आंदोलनाप्रसंगी कामगार नेते C I T U secretary comrade Hiraman Telore, Prakash Chaudhari, Swarupbaba Wagh, Shivaji Phalke, Rahul Gaikwad, Kishor Gangurde, Sandeep Gunjal, Ankush Dindale, Sakharam Sathe, Gorakh Rajole, Sampat Pawale, Vinod Ahire, Vijay Jawale, Vijay Rajole, Vijay Gangurde आदींसह मोठ्या संख्येनं कामगार बांधव या निदर्शनास उपस्थित होते. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे.